सोलापूरकरांसाठी मोठी गुड न्यूज आहे मागील काही दिवसांपासून जिल्ह्यातील विमानसेवा सुरू करावी अशी मागणी जोर धरत होती पार्श्वभूमीवर आता सोलापूर विमानतळ उड्डाणासाठी सज्ज झाल्याचं दिसत आहे विमानतळाची चार सी डीजीसीए पथकाने तपासणी केली आहे राहिलेल्या त्रुटी येत्या आठ दिवसात दूर करून विमानसेवा सुरू केली जाणार आहे विमानसेवेसाठी सोलापूरचं होटगिररोड विमानतळ सज्ज झालंय डीजीसीए कडून लवकरच विमानसेवेसाठी ना हरकत प्रमाणपत्र मिळणार आहे त्यामुळे विमानसेवा देणाऱ्या कंपन्यांना सोलापुरातून आणून विमानसेवा सुरू करावी अशी मागणी अशी विनंती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे विमानतळ परिसराला ला लागून असलेल्या नागरी वसाहतीच्या खिडक्या विमानतळाच्या दिशेने होत्या या खिडक्या बंद करण्याची सूचना सिव्हिल एव्हिगेशन टीमने केली त्यानुसार जिल्हा प्रशासनाने खिडक्या बंद करायला लावल्या आहेत अद्याप काही खिडक्या आहेत त्या लवकर बंद होतील विमानतळाला लागून असलेल्या मोकळ्या जागेत मोठे दगड आढळले विमानतळ परिसरातून दगड काढून टाकण्याची सूचना पथकाने केली त्यामुळे प्रशासन लवकरच यावर कारवाई करणार आहे सोलापूरमधील प्रवासी विमानसेवा सुरू करण्याच्या हेतूने जून दोन हजार तेवीसमध्ये चिमणी पाडण्यात आली जानेवारी महिन्यामध्ये विमानतळ बंद होऊन कामांना सुरुवात झाली त्यानंतर पहिल्यांदाच सोलापूर विमानतळावर विमान उतरले होते त्यामुळे आता सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात विमानसेवा सुरू होऊ शकतात असं बोललं जात आहे सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या न्यूज एक्सप्रेस सोलापूर या वृत्तवाहिनीवर